ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस. संगमनेर विधानसभा मतदारसंघात बुधवारी झालेल्या मतदान प्रक्रियेत मतदारांनी नेमका कुणाला कौल दिला याची उत्सुकता उमेदवारांसह कार्यकर्त्यांना देखील लागून राहिली आहे. कुणाचा उमेदवार निवडून येणार यावर मित्रमंडळींमध्ये पैजा लागल्या आहेत. संगमनेर शहरामध्ये या अगोदर घडलेल्या काही घटनांमुळे बटेंगे तो कटेंगे हा नारा मतदानात चांगला चालला. त्याचा कितपत परिणाम होतो हे मात्र आज सांगणं अवघड आहे. राज्यातील सर्वात ज्येष्ठ आणि नवव्यांदा विधानसभेसाठी उमेदवारी करणाऱ्या माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्यासमोर महायुतीचे उमेदवार अमोल खताळ अशी लढत प्रामुख्यानं संगमनेर विधानसभेत पाहायला मिळाली. अमोल खताळ शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तरी संगमनेर आणि शिर्डी मतदारसंघात ही लढत थोरात विखे अशीच रंगली आहे. आरोप प्रत्यारोपांसह थेट हिंसाचाराच्या घटनांमुळे संगमनेर मतदारसंघ चांगलाच ढवळून निघाला होता. जनता आपल्या पाठीशी आहे, त्यामुळं माझा विजय मोठ्या मताधिक्यानं होईल असा विश्वास माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला. तर यावेळी जनता परिवर्तन करणारच असा विश्वास महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. बाळासाहेब थोरात काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते असल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या सभांना मोठी मागणी होती. त्यामुळं त्यांची प्रचाराची धुरा त्यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात यांनी खांद्यावर घेतली होती. तर विरोधी उमेदवार अमोल खताळ यांनी गावोगावी मतदारांच्या गाठीभेटी घेत मतदारसंघ पिंजून काढला. तसेच मंत्री विखे यांची यंत्रणा अमोल खताळ यांच्यासाठी कार्यरत झाल्यामुळं मतदारसंघात रान उठवणं खताळ यांना सोपं झालं. दरम्यान आमदार थोरात यांनी संगमनेरपेक्षा शिर्डीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रभावती घोगरे यांना ताकद देत विखे पाटलांना धोबीपछाड देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं राज्याच्या राजकारणात सर्वांचं लक्ष संगमनेर आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे लागलंय. उमेदवारांना कार्यकर्ते गुलाल आपलाच असा भावनिक आधार देत आहेत. मात्र खरा गुलाल कोण घेणार हे तेवीस नोव्हेंबरला दुपारपर्यंत समजेल. गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.